Chanakya Mandal Pariwar,
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar यावर्षी UPSCत 35हून अधिक तर MPSCत 150हून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी UPSC MPSCचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या फिल्म्स chanakyamandal.org वर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal परिवार, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
करिअर घडवताना हा आपला कार्यक्रम न चुकता आवर्जून ऐकणारे सर्व माता-पिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींनो, हे जे धर्माधिकारी बुवांचं प्रवचन कीर्तन चालू आहे त्यातला आजचा विषय स्वाध्याय. आपण पाहतो स्वतःला ओळखून क्षेत्र निवडणे, निवडलेल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत होणे आणि हे सर्व एकत्रितपणे कसं साधायचं. तर मागच्या वेळी कृतीची एक दिशा सर्वात महत्त्वाची म्हणून मी ॲक्शन पॉईंट म्हणून आधी तो बोललो, ते म्हणजे योग. आता त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे स्वाध्याय. हे जे स्वतःला कसं ओळखू आणि निवडलेल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत कसा होऊ, याचं उत्तर आहे स्वाध्याय. स्वाध्यायचे दोन अर्थ आहेत. एक आहे स्वचा अभ्यास, म्हणजे ही स्वतःकडे बघण्याची क्षमता, अंतर्मुख होता येण्याची क्षमता, स्वतःचं परखड वाटलं, प्रसंगी बोचरं वाटलं तरी खरंखुरं मूल्यमापन करता येणं आणि ज्याला दूध का दूध और पाणी का पाणी म्हणतात, ही जी क्षमता आहे माणसाच्या विकासाचं मूळ त्यात आहे. मला हे जर स्वचा अभ्यास करता आला नीट आणि मी कुठल्या तरी मेक बिलीफ म्हणतात किंवा विशेषतः माझ्याच इगोनी, माझ्याच अहमनी माझ्याभोवती केलेलं एक विश्व तयार, त्याच्यात मी स्वतःकडे एका स्वच्छ, शुद्ध, परखड दृष्टीने बघत नाहीये, तो माझ्या विकासातला अडथळा आहे. ते बघता येण्याची क्षमता हाही स्वाध्याय शब्दाचा अर्थ आहे. तेव्हा स्वाध्यायाचा एक अर्थ स्वचा केलेला अभ्यास. तो स्वचा अभ्यास ला एक उत्तम साधन म्हणजे योग. खरोखर सध्या जगातले अनेक खेळाडू, अनेक अभिनेते, अगदी राजकीय क्षेत्रातल्या अनेक व्यक्ती आणि मग सामाजिक कार्यकर्ते इत्यादी तर आहेतच, की जे स्वतःच्या जीवनात नियमित योग करतात आणि मग जे आपापल्या जीवनातलं जे विविध क्षेत्रांमधलं ते करतात. खरोखर आधी योग करणे म्हणजे आधी शिकायची चित्ताची प्रसन्नता आणि एकाग्रता. क्रम हा आहे, लक्षात ठेवा.
चित्त शांत असल्याशिवाय प्रसन्न नाही होऊ शकणार आणि प्रसन्न असल्याशिवाय एकाग्र नाही होऊ शकणार. तर योग म्हणजे ते चित्त शांत, मग प्रसन्न, मग एकाग्र. आता तू एकदा चित्त एकाग्र करायला शिकलास की ते कशावर एकाग्र करायचं ते तू ठरव, ते तुझी स्वची ओळख. जो फिजिक्समध्ये चांगला असेल त्यांनी ते चित्त फिजिक्सवर एकाग्र करायचं आहे. केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स, नृत्य, कला, त्याला क्षेत्राचं बंधन नाही आहे. आणि आपलं सूत्र ते आपल्या क्षेत्रातली उत्तमता आणि प्रतिभा. तेव्हा एक नितांत मोलाचं साधन योग. तर मग आजचा जो विषय स्वाध्याय, त्यातला जो पहिला अर्थ आहे स्वचा अभ्यास. त्या स्वचा अभ्यासला सुद्धा अत्यंत महत्त्वाचं साधन योग हेच आहे. ही जी दृष्टी आहे एक आपल्याला प्राप्त झालेली. पण मग आजचा मुख्य विषय स्वाध्यायमधला दुसरा अर्थ आहे, तो म्हणजे स्व ने केलेला अभ्यास, स्वतः केलेला अभ्यास. स्वाध्याय म्हणजे स्वतः केलेला अभ्यास. केवळ चार कोणते तरी गाईड, कोणते तरी तास, त्याला सांगितलेलं वहीत उतरवून घेतलं, घरी येऊन घोकलं, पेपरवर ओकलं, 10 पैकी 9 मार्क, पण विषय कळण्याच्या नावाने दुष्काळ, मग तो स्वाध्याय नाही. स्वाध्याय म्हणजे समोर आलेल्या कोणत्याही विषयाचा अभ्यास स्वतः करता येणं म्हणजे स्वाध्याय. तुम्हाला दिसेल की त्याचे अनेक घटक आहेत. उदाहरणार्थ ही जी नकळत सध्या झालेली परीक्षा उर्फ शिक्षण पद्धती आहे, तिचा सुद्धा कळत असेल किंवा नकळत असेल मार्कावर भर आहे, समजण्यावर नाही. तर यापुढच्या काळामध्ये जे कागदावरच्या मार्कावर भर देतील पण ज्यांचा विषय समजला पाहिजे ह्याच्यासाठी आग्रह नसेल ते जीवनात पुढे जाऊ शकणार नाही आहेत. एकतर कागदावरच्या मार्कांच्या महत्त्वाचे दिवस संपले. आपण आपल्या ह्या मालिकेमध्येच नंतर पाहणार आहोत की आता तुम्हाला शैक्षणिक किंवा व्यावसायिक क्षेत्रातल्या पुढच्या निवडीसाठी कागदावरच्या मार्कावरनं फारसं ठरत नाही. जे ठरवणार आहेत ते तुम्हाला म्हणतात की तुझे कळले ते कागदावरचे मार्क, तू मी सांगतो ती आम्हाला इथं ये, ही परीक्षा दे, त्याची पूर्वपरीक्षा दे, मग मुख्य परीक्षा दे, मग इंटरव्ह्यू दे, त्यावरनं आम्ही तुझ्याविषयी काय ते ठरवू. केवळ तुझ्याकडे डिग्री कोणती आहे, कोणत्या विद्यापीठाची आहे, टक्के किती आहेत वगैरेचा काही संबंध नाही. म्हणजे जीवनात पुढे कोण जाणार आहेत तर समोर अभ्यासाला आलेल्या विषयाची ज्यांना समज असेल, ज्यांचा आग्रह असेल की मला विषय समजला पाहिजे, म्हणजे एक्सलन्स, उत्तमता आणि परसूट ऑफ नॉलेज, ज्ञान साधना, या दोन गोष्टी लिंक आहेत. ऐकत असताना लक्षात ठेवा की हे आपण सगळं केवळ पुस्तकी अभ्यासाबद्दल बोलत नाही आहोत. नृत्य शिकायचं म्हणलं, संगीत शिकायचं म्हणलं, चित्रकला शिकायची म्हणली, गायन शिकायचं म्हणलं किंवा सामाजिक कार्य आणि राजकारणात करिअर करायचं आहे, तो आपल्या क्षेत्राचा अभ्यास आहे. तर स्वाध्यायाचा अर्थ आहे करण्याचा अभ्यास समजण्यासाठी करणे म्हणजे स्वाध्याय. मी जो समोर अभ्यास करतोय तो मला, मी हे काय करतोय मला समजलं पाहिजे, त्याला म्हणायचं स्वाध्याय, म्हणजे परसूट ऑफ नॉलेज. आणि माझ्या परीने तर मी जे शिकण्याची ज्यांची तयारी असते त्यांना सांगतो तरी मी कधीच शब्द शिकवतो नाही वापरत.
मी एक वाक्य आज इथे बोलून ठेवतो, आपापलं चिंतन करा, माझ्याशी संपर्क करून नंतर काही विचारलं सांगितलं तर मी आभारी राहीन. हे माझं लाडकं वाक्य आहे. I don't teach but you may learn. मी शिकवतो असा माझा दावा नाही आहे, पण तुम्ही शिकू शकता. मी बोलतो. आकाशवाणीवर आलो म्हणजे काय केलं, मी बोलतोय तुमच्याशी. I don't teach, पण आपला हा जो काही संवाद चाललाय यातनं तुम्ही शिकू शकता. ही जी शिकण्याची क्षमता आहे ते आहे स्वाध्याय, म्हणजे ज्ञान साधना, परसूट ऑफ नॉलेज. आणि समोर आलेला विषय एक म्हणजे माझे मला अभ्यास करता आला पाहिजे आणि तो जो मी अभ्यास करेन तो मला समजला पाहिजे. म्हणजे त्या पुढच्या सूत्राचं नाव आहे इन्सिस्ट ऑन अंडरस्टँडिंग. दडपून पानं उलटू नका. काहीतरी उगाच ऐकलं, समजलेलं नाही, पण रट्टे मारले, पाठांतर करून ठेवलं, मग तो स्वाध्याय नाहीये. स्वाध्याय म्हणजे विषय समजण्यासाठी केलेला अभ्यास. स्वाध्याय म्हणजे समोर आलेला कोणत्याही विषय माझे मला अभ्यास करता येतो, की दरवेळेला त्याला कुठला तरी क्लासच लावला आहे, कुठलं तरी ठरलेलं त्याचे गाईड तेवढंच दिलंय, आणि मी पण काय केलं तर त्याची फक्त घोकमपट्टीच केलेली आहे, मग तो स्वाध्याय नाही. स्वाध्यायाला इंग्लिशमध्ये पण एक छान असा शब्दांचा खेळ आहे, पण मला आवडला तो, लर्निंग how to learn. म्हणजे शिकायचं कसं तेच शिकून घ्या, ह्याचंच एक शास्त्र आहे, आहेच शास्त्र. आणि मग जे शिकायचं ते तुमचे तुम्ही शिका, मग त्याच्यात खोल जाता येतं, म्हणजे उत्तमता आणि प्रतिभेकडची वाटचाल करता येते. आणि मग ते जे खोल जायचं उत्तमता प्रतिभा, ती पण आपल्याला मुळामध्ये आपल्या स्वच्छ ओळखीपाशी घेऊन जाते. तेव्हा स्वाध्याय म्हणजे लर्निंग how to learn. तो सुद्धा जर आपण धावता आढावा घ्यायचा प्रयत्न केला की म्हणजे काय काय आलं पाहिजे, तर मला मी माझं एक दुःखच तुम्हाला सांगून ठेवतोय. खरोखर सध्या एकूण शिक्षण पद्धती म्हणजे ठराविक पाठ्यपुस्तकं, ते घेऊन गुरुजी तासाला येणार, त्या पाठ्यपुस्तकातलीच वाक्य फळ्यावर लिहिणार, पोरं ती वहीत लिहून घेणार, घरी जाऊन घोकणार, पेपरवर ओकणार. परत म्हणतोय की निकालांचं पण प्रमाण 80, 85, 88%, ते मिळाले मार्क त्यांना असे डोळे फाटावेत अशा आकडा मोठा असतो, पण समोर येऊन बसला तो चार प्रश्न विचारले येत नाही. खरोखर दुःख सांगतोय. मराठीमध्ये पदव्युत्तर शिकलेल्यांना स्वतःचे नीट चार ओळी लिहिता येत नाहीत, आणि BCom झालेल्यांना, अजून MCom झालेल्यांना सुद्धा डेबिट आणि क्रेडिटचं धड ओ की ठो कळलेलं नसतं. असं प्रत्येक आपापल्या क्षेत्रातलं येईल. हे UPSC MPSCचे मुलाखती द्यायला एकाहून एक उत्तम पदव्या असलेले अनेक जण येतातच ना माझ्यासमोर. हा माझा दुःखद अनेकदाचा अनुभव. केमिस्ट्रीमध्ये MSc केलंय, तो टायट्रेशन नावाचा सर्वात बेसिक प्रयोग असतो आणि त्यामध्ये टेस्ट ट्यूबमध्ये नळीमध्ये पाणी भरतात. तर समोरच्याला मी विचारतो की त्याच्यात नेमकं पाणी किती आहे, त्याचं जे मोजमाप करतात त्याला पाण्याची लेवल दोन दिसतात. काचेत जर बघितलं तर पाण्याच्या दोन पातळ्या दिसतात, कोणती बघायची पातळी अनेकांना सांगता येत नाही. उत्तर असतंय लोअर मेनेस लेवल असा केमिस्ट्रीतला शब्द आहे, तो बघायची. मग जर विचारलं ती लोअर का बघायची, अप्पर मेनेस लेवल का नाही बघायची, उत्तर नाही. केमिस्ट्रीतल्या बेसिक संज्ञेत बॉयन्सी, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, डेन्सिटी ह्या सगळ्या. पण मी MSc chemistry, पण मला असं बेसिक येत नाही. मला माझ्यासमोर एका UPSCच्या इंटरव्ह्यूला एक मुलगा येऊन बसला, तरतरीत इंजिनियर होता, BE mechanical engineer. आणि माझ्यासमोर तो बसेपर्यंत मी पाहिलं BE mechanical, म्हणून मी पहिलाच प्रश्न त्याला विचारला, डिफाईन मेकॅनिक्स, मेकॅनिक्सचा अर्थ सांग. तो आवासून बघत बसला. त्याच्या ते बघण्यात होतं की अहो मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, तुम्ही मला मेकॅनिक्स काय विचारताय? पण अरे तुझी सगळी ज्ञानशाखा ज्या बेसवर उभी आहे ते तुला माहिती नाही होय. आणि मेकॅनिक्स म्हणजे study of body in motion, पूर्णविराम, अर्ध्या ओळीचं आहे. पण ही आजच्या वस्तुस्थिती की शिक्षण पद्धतीतली त्रुटी आहे. याचं कारण लर्निंग बाय रोट किंवा रट्टे मारणे याच्यावर भर आहे. स्वाध्याय म्हणजे तुला विषय कळला पाहिजे, त्या विषयाचा अभ्यास तू स्वतः केला पाहिजे. म्हणजे त्यामध्ये कौशल्य येतात अनेक. स्वाध्याय कौशल्य शिकून घ्या, आम्ही शिकवतोच ती, पण स्वाध्याय कौशल्य म्हणजे उदाहरणार्थ वाचन हे स्वाध्याय कौशल्य आहे. अधिक वेगात कसं वाचायचं, अधिक चांगलं कसं वाचायचं, आणि मग नंतर भरपूर वाचायचं. आणि स्वाध्यायाचं एक अत्यंत मोलाचं साधन वाचन हे. कोणताही विषय मला अभ्यास करायचा त्याच्यावरचं पुस्तक शोधा. आता तर वेबसाईट्स असतात, अनेक तऱ्हांचं सापडतं. वाचन पाहिजे आणि ती वाचनाची कौशल्य आहेत. अशी लेखनाची कौशल्य आहेत. खरोखर समोर एक व्याख्यान चालू आहे एखादं आणि त्याच्या मला नोट्स घ्यायच्यात, हे कौशल्य ह्याच्या. आणि मला शिक्षण पद्धतीमध्ये वावरताना खूप ठिकाणी दिसतं की हा मुलांनो लिहून घ्या असं सांगितल्याशिवाय अनेकांना सुधरतच नाही की आता हे जे समोर चाललंय लिहून घ्यायचं आहे किंवा काय मुद्दा चाललाय हा कळणे, तो आपल्या वहीत करेक्ट टिपणे, त्याला की वर्ड म्हणतात. किंवा पुस्तक पण वाचतोय पण त्याच्या नोट्स काढायच्यात, म्हणजे मग दरवेळेला ते 500 पानाचं पुस्तक नाही वाचावं लागत. मग हे अभ्यासाचं कौशल्य आहे की ह्या नोट्स कशा काढायच्या, समोर व्याख्यान चालू आहे त्याच्या कशा काढायच्या. श्रवण म्हणजे ऐकणे हे सुद्धा एक स्वाध्याय कौशल्य की ऐकायचं कसं, श्रवण कौशल्य. लायब्ररीचा वापर, आणि मुळामध्ये वाचन पण लायब्ररीचा वापर, लायब्ररीमध्ये संदर्भ ग्रंथ असतात, संदर्भ साहित्य आहे. मुख्य म्हणजे ज्ञानकोश, की मला एखादी संज्ञा, एखादी प्रोसेस, फेनॉमेनन समजावून घ्यायची आहे तर स्वतःच्या बळाने, पण मला कळतं की मी लायब्ररीमध्ये कसा जाऊ. मनाला प्रश्न पडणे हे स्वाध्यायाचं फार मोलाचं साधन आहे. त्यासाठी विचार करायला लागतो. दुर्दैवाची गोष्ट आहे, काही जण विचारच करत नाहीत. त्यांना मग जेवढं सांगितलं जातंय तेवढंच घेतलं, तेवढंच डोक्यात, तेवढंच पाठांतर. हे जाणार नाही जीवनात पुढे. आपल्याला आपल्याला जीवनात पुढे जाणे म्हणजे उत्तमता आणि प्रतिभा, तर मनाला प्रश्न पडावेच लागतात. मग त्या प्रश्नांची उत्तरं स्वतः तरी शोधायची किंवा मग अशा ठिकाणी योग्य गुरु, कधी आपला मित्र, कधी ग्रंथ, कधी लायब्ररी, मग त्यातला ज्ञानकोश हे आपल्याला देतात. आणि आपण सध्या ज्या काळात जगतो त्यामध्ये तर स्वाध्यायाचं अत्यंत महत्त्वाचं साधन म्हणजे इंटरनेट. खरोखर सध्या आजपर्यंत मानवाला असलेलं सर्व ज्ञान आता इंटरनेटवर आहे आणि फुकट आहे.
आपली जे मराठीतलं वाक्य आहे, अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दो कराने, ही इंटरनेटने आपली स्थिती खरोखर करून ठेवली आहे. पण मग इंटरनेटचा वापर ज्ञानाचं साधन म्हणून कसं करायचं ही शिकून घेण्याची गोष्ट आहे, ते स्वाध्याय कौशल्य. ज्याला जीवनात पुढे जायचंय त्याच्यापाशी हे स्वाध्याय कौशल्य यायला लागणार. तुम्ही जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात जा, आपल्या भोवतीचा काळ इतक्या वेगाने बदलतोय की तुमची पदवी घेईपर्यंत तिथपासूनच्या 6 महिन्यात तुमचं पदवीचं ज्ञान कालबाह्य झालेलं असतं, जुनं झालेलं असतं. हे केवळ इंजिनिअरिंग मेडिकल करताय असं तुम्ही समजू नका. तुम्हाला जर एक उत्तम प्रोफेशनल व्हायचं असेल, आपल्या क्षेत्रातलं यशस्वी व्हायचं असेल, तर सतत आपलं काम आहे आपल्या क्षेत्रात अद्ययावत कसं राहायचं, अपडेट. आणि इतकं नवीन घडतंय की त्याच्यामध्ये मला सतत अद्ययावत राहायचं असेल तर मला काय कोचिंग क्लास, गाईड, पाठांतर यांनी जीवनामध्ये पुढे जाता येणार नाहीये. ज्या वेगाने नव्या नव्या गोष्टी समोर येत आहेत त्या वेगाने त्या आत्मसात करण्याची माझी क्षमता आहे, ती असेल तर मी स्वतःला ओळखून करिअरमध्ये उत्तमता आणि प्रतिभेकडे जात राहणार आहे. त्याचं नाव आहे स्वाध्याय. ही स्वाध्यायाची कौशल्य शिकून घेण्याचा जर दृष्टिकोन बाळगला आणि एकदा ती शिकली तर पुढे काहीही समोर येऊ द्यात, उलट नवीन शिकणं हा एक आनंददायक अनुभव बनतो, एक उत्सुकता, एक एक्साइटमेंट असते. अशी या नवीन शिकण्याच्या उत्सुकतेसहित अंगामध्ये स्वाध्याय कौशल्य बाणवून घेणे आणि आपल्या करिअरची वाटचाल उत्तमता प्रतिभेकडे करणे यासाठी पुन्हा भेटूयात याच वेळी याच जागी. तुम्हाला माहिती आहे की त्यावेळपर्यंतच काय कायम माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Parivar, Chanakya Mandal Parivar यावर्षी UPSCत 35हून अधिक तर MPSCत 150हून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी UPSC MPSCचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या फिल्म्स chanakyamandal.org वर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Parivar, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal परिवार करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.